हॅलो हाय, कशात सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. मी स्वाती तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आत्ता साडेसात वाजलेले आहेत आणि आजचा ब्लॉग मी आता शूट करते, कारण ही तसंच आहे. पिझ्झा बनवते म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करूया, म्हणजे तुम्हाला पण नवीन आयडिया भेटेल असं म्हणून शेअर करते. तसंच शॉर्ट व्हिडिओमध्ये पण शे शूट केला आहे या अगोदर, आत्ता म्हणजे थोड्या वेळापूर्वी. तर म्हटलं शॉर्ट व्हिडिओमध्ये काही एवढं सांगता येत नाही, म्हणून म्हटलं लॉंग व्हिडिओ आपण बनवूया, म्हणून आता बनवते. तसंच स्वयंपाक आधी बनवून घेतला आहे सगळ्याच. इथं काही हे चपात्या बनवून घेतल्यात, त्याचबरोबर इथं भाजी पण बनवली स्वराजच्या पप्पासाठी. त्यांना म्हणजे पिझ्झा खाऊन त्यांचं पोट नाही भरणार ना, त्याच्यामुळं. आणि त्यांचा डबा मी देऊन दिलाय, तर आमचं बनवायचं बाकी आहे, तर मी बनवते. तर तर मुलं ना दोन तीन दिवस झालं पिझ्झा पिझ्झा करत होते, तर म्हणलं चला आज याला पिझ्झा करून देऊया. तसं माझी सानू आहे बरं का, जे दिसल ते मागणार आहे, म्हणून म्हटलं चला आज पिझ्झा करूया. आणि एकदम हेल्दी, बिना मैद्याचा, आपला गव्हाच्या पिठाचाच. ते मी पीठ आधी चुरून ठेवले, हे बघा. हे बघा पीठ चुरून ठेवले मी, यातलं चपात्या बनवल्या त्यातलंच उरवले, त्याचाच पिझ्झा बनवते. तर व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला पण आयडिया मिळून जाईल जा घरच्या घरी कसा हेल्दी आणि हेल्दी. एवढं आपल्याला जास्त काही माहिती नसतं, पण हेल्दी आहे एवढं मात्र नक्कीच, कारण मैदा अनहेल्दी असतो सगळ्यांनाच माहिती आहे. आणि आमचं जास्त जास्त चाललंय मैदा मैदा खाणं, त्याच्यामुळं म्हणलं चला आता नवीन काय लढूया. तसं मी नेहमी पिझ्झा बनवते ते रव्याचा, आणि आज बनवते ते आपल्या नॉर्मल गव्हाच्या पिठाचा. स्वराज तू शांत बस बरं. सानू काय करतीस ग, ते खाऊ नको, पोटात जाईल. एकदम गोल गोल अशी चपाती लाटून घ्यायची आपल्याला. स्वराज पोरं ना खरंच लई मधी मधी करतायत बाबा, एका जागी बसत बी नाहीत काय नाही, याचे पाय कसे दुखत नाहीत काय माहिती. तर गोल चपाती लाटून घेतली आहे. तर इथं पिझ्झाचं सामान मी आधीच करून ठेवलं, म्हणजे याच्या अगोदर एक पिझ्झा बनवलाय आणि ह्या दोघांना खाऊ घातलाय, आणि आता परत बनवते. तर त्याचं साहित्य इथं बटर येते, बटर हे चीज स्लाइसवालं चीज आहे, एक कांदा टमॅटो आणि सिमला मिरची असं कट करून घेतलं आहे मी. तर चपाती लाटून झाली आहे. हे स्लाइसवालं चीज जे आहे ना ते मी असं मध्ये टाकते चपातीच्या.
तुकडे तुकडे झाले, जास्त वेळ झाला त्याला काढून, फ्रीजमध्ये होतं ना त्याच्यामुळं, आणि काढून ठेवले. तर हे असं टाकलं चौकोनी, ते याची चपाती आता लाटून घ्यायची आपल्याला. पिझ्झा लवर आहेत माझे पोरं, पिझ्झा लवर, पाणीपुरी लवर, अजून
मम्मी पिझ्झा करायचे.
हा पिझ्झाच बनवते.
पिझ्झा
स्वरा शांत बसा, लाईट बंद करू नको. अरे देवा, हे चीज तर फाटतंय याच्यातून.
काय झालं? काय आले?
हम्म, पिघळत नाही ते, कुछ तो प्रॉब्लम हो गया चीज को.
आई मम्मी अशी पण कर का तू पण घे.
हम्म,
मी जास्त नाही फ्री. मला माकाले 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 असं काय मम्मी असं टट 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 टट
जास्त मध्ये नाही जात ते म्हणून. पर चपाती फुगली नाही पाहिजे त्याच्यामुळे मी असे करते. माझ्याकडं याचं चाकू नाही, सॉरी चम्मच नाही काटेवाला, म्हणून मी असं चाकून करते. अरे देवा, ये हमने क्या गलती की अरे बाबा.
कसं आ आ आ
एक टक्के
मम्मी इथे ठोपायला नाही आहे ना. आणि खेळा पण वाहून देत नाही, दिसत पण नाही खेळले मग, आणि कधी शांत पण नाही ते मशीन.
का हम्म, आवडली नाही रूम? पाणी आहे की सांडवायला? <laughs> पाणी नको, पाणी आहे की आहे की नाही?
मम्मी साबण पण आहे आंघोळ करायला, आणि इथं पाणी पण आहे हात धुवायला, आणि हे पण आहे, आणि न पण आहे.
हम्म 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 हम्म
आपण हेच इथं आहे आपण. आणि बाथरूम पण आहे.
नहीं रे बाबा, इधर ज्यादा पैसा लेता है रे बाबा, तो नहीं इधर रहने का.
हम इधर जाएंगे.
बटर टाकते थोडस.
कसं असं करतो
ए पोरं लई पचपच करतात रे देवा.
लय बेटी असं करतो मी आता असं.
दादा हे बघ.
बघ कसं ठेवलं बघ.
नका खाऊ, सांग नको खाऊ, राहू दे.
थांब, हे खाते ना. एकच होळ आले आता, एकच होळ आले एक.
हम्म हम्म.
उसकी बैठे मी कसलीच नाही.
आ? अभी नहीं, वो खराब हो गया था ना, इसलिए नहीं डाल पाई. अभी डालेंगे ना, रुकना. चिली फ्लेक्स टाकती है. जरा दरवाजा बंद कर. कोणी उघडला?
पप्पानी.
मम्मीनी. होते तसंच. तर हे चीज नाही तोडणार, पिझ्झा नाही तुटणार, कारण हे पिझ्झा ना याच्यात चीज जे वापरलं आहे ना ते मी फ्रेश आणलेलं आहे, त्याच्यामुळे म्हणलं ते फेकून कशाला देवा, वापरून बघूया म्हणून.
शमत शीशा शमत शीशा.
सॉरी, ओरिगॅनो आहे ते. मस्त असा आपला पिझ्झा रेडी झाला आहे. आता बाकीचे सगळे पिझ्झा बनवून घेते. अजून एक राहिलेला आहे, ते मी असाच बनवून घेते. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.